चला, सगळ्यांना आवाज यायला लागलाय? हां, आवाज येतोय सर्वांना? सगळ्यांना आवाज येतोय, काय प्रॉब्लेम नाही. एकदा लिंका जरा लवकरात लवकर जरा शेअर करा, थोडीशी महत्त्वाची अपडेट आहे. हां, आवाज सगळ्यांना इन्स्टाला येतोय, यूट्यूबला येतो, फेसबुकला येतोय, काय प्रॉब्लेम नाही. हां हां, मी त्याच्यासाठी चालू आहे, थांबा जरा. येऊ द्या, येऊ द्या जरा, लेकरं जॉईन होऊ द्या. लेकरं जॉईन झाल्याशिवाय काय चालू करता येत नसतं. हां, आलाय आलाय, थांबा जरा. बरं, हॉल तिकीट किती जणांचं आलं आहे NTPC under ग्रॅज्युएटचं? एकदा कमेंट करा बरं. हां, आवाज क्लिअर आहे. बोलो जल्दी जल्दी. हां, माझं आलं आहे, ठीक आहे. एकदा ज्याचं हॉल तिकीट आलं आहे ना त्याने एकदा कमेंट करा बरं सर, त्याने आग पाठवा की बाबा ज्याचं ज्याचं हॉल तिकीट आले त्याने. हां बरं, थांबा थांबा, सगळं मी सांगतोय तुम्हाला, थोडा धीर धरा.
ओके. हां, आता पहिली गोष्ट दादा, उद्यापासून NTPC under ग्रॅज्युएटचं पेपर सुरू आहे. उद्या 7 ऑगस्ट आहे. उद्यापासून पहिली दुसरी शिफ्टचं जे ॲनालिसिस आहे ते 1 किंवा 3 वाजता असेल. मी तुम्हाला यूट्यूबच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं आहे. पहिली गोष्ट ॲनालिसिस नीट बघायचं आहे. ज्याचं कुणाचं हॉल तिकीट नाही आलं त्याने एकदा जरा थम्सअप दाखवा आणि उद्याचं काय काय करायचं ते सांगतोय तुम्हाला. कुणाकुणाचं हॉल तिकीट नाही आलं? सर थोडा कॅमेरा स्वच्छ करा. हां, झालं, आता स्वच्छ झालंय. अमर ठीक आहे. हां, आता ज्याचा उद्या पेपर आहे किंवा नंतरच्या कोणत्या डेट्समध्ये पेपर असेल, पहिली गोष्ट बाबा, पेपरला जाताना हॉल तिकीट तर घेऊन जावं लागतं, हे सगळ्याला माहिती आहे. Hall ticket, Aadhaar card, आधार कार्डचं एक झेरॉक्स, झेरॉक्स लागत नाही तरी पण इमर्जन्सीसाठी घेऊन जायचं. तिथं 2 किंवा 3 फोटो जवळ ठेवायचं. ॲक्च्युली एकच फोटो लागतोय, पण बाय चान्स तरी पण डोक्याला ताप ठेवायचं नाही, 2 फोटो घेऊन जायचं. ठीक आहे. आणि पहिली गोष्ट दादा, जेव्हा तुमचा पेपर असेल, पेपरला जे रिपोर्टिंग टायमिंग दिलंय त्याच्या अगोदर अर्धा तास तिथं जाऊन पेपरला थांबायचं. ओके. परत अशी तक्रार येऊ देऊ नका की सर आम्हाला रिपोर्टिंग टायमिंगच्या इथं पोचलो ना त्या टायमाला दादा आम्हाला पेपरला बाहेर काढलं, 2 मिनटं झाले सर, 5 मिनटं झाले. या गोष्टीची चूक कुणीही करू नका. इथंपर्यंत सगळ्यांना कळतंय? हां, लवकर लवकर कमेंट करा. हां, लवकर लवकर बोला. इथंपर्यंत कळतंय सर्वांना? कमेंट्स येणं बंद झाले वाटतं. बरं ठीक आहे, चला. आता ज्यावेळेस तुम्ही आता पेपरला, आता कुठं तर तुमचं सेंटर लांब असेल, पहिली गोष्ट भावांनो, टायमिंग बघा किती तास लागतंय किती नाही, त्या हिशोबानं लवकरात लवकर सेंटरवर पोहोचायचा प्रयत्न करा. आणि जे हॉल तिकीट असतं, हॉल तिकीटवर लोकेशन असतं, कळतंय तुम्हाला? लोकेशन चेक करायचं <clears throat> check करायचं दादा. तिथं लोकेशनला टाकलं की तुम्ही बस झाला. आता पुण्यामध्ये जर समजा कोणाचा राम टेकडीला नंबर आला आणि कुठलं पोरगं नागपूरवरनं पुण्याला त्याचं सेंटर आलं, तर तुला तिथं लोकेशन दिलेलं असतं.
कळते? त्या लोकेशनला बाबा व्यवस्थित टाकून व्यवस्थित टायमिंगला पोचायचं आहे. हॉल तिकीट जवळ ठेवा, आधार कार्ड जवळ ठेवा, 2-3 फोटो जवळ ठेवा. आणि पेपरला जाताना ले लोड घेत बसू नका. हां, एवढंच डॉक्युमेंट लागते दादा. आणि पहिली गोष्ट दादा, तिथं RPFचे बाबा जवान असते ती, SI RPFवाले असतात सगळे. घाबरत बसू नका की सर पोलीस आहे ते इथं, असा असा प्रॉब्लेम आहे, काही होत नसतं तिथं. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जी मुलगी दादा जिचं लग्न झालंय किंवा अनमॅरिड आहेत, जे गळ्यात तुमचं कानातलं जे काय असतं ना दादा, ते कानातलं किंवा गळ्यात चेन वगैरे, पोरांना पण सांगतोय, सोन्याची अंगठी वगैरे घालून जाऊ नका. ठीक आहे? जे असेल एक्झामला जाताना काढून जावा, मुलींना पण सांगतोय. ठीक आहे? तुमचं ते कानातलं हातात जर बाबा समजा हे आपलं हे आहे ना, असं हे सुद्धा कडं आहे ना, ते सुद्धा कडं काढून ठेवतो. त्यामुळं अशा गोष्टी नका करू. आणि उद्या तुम्ही ज्यावेळेस पेपर सॉल्व करताय ना, पहिली गोष्ट दादा, पेपर हा इझीच असणार आहे, पेपर अवघड नाहीच त्याचं railway चा. जेवढं येतंय तुमचा कोणत्याही शिफ्टला पेपर असू द्या, जेवढं येतंय तेवढं सोडवायचं. मनाचा शानपणा करायचा नाही. सर मला त्या दोन ऑप्शनमध्ये कन्फ्यूज होतो आणि त्याच्यामुळे मी सर असे एक 10-15 टिक केले. बाबा 1/3 निगेटिव्ह आहे. हां, तुम्ही ग्रॅज्युएशनवरच्या एक्झामला तुम्ही बघितलं असेल 90 मिनिटात हो का कोण बाबा 70-75 क्वेश्चन विथ ॲक्युरेसी चांगलं होतं. कळते तुम्हाला? गणित बुद्धिमत्ता येत असेल व्यवस्थित गणित बुद्धिमत्ता सोडवा. GK मधलं हो का, GK बघून कळतं की बाबा तुम्हाला येणार आहे का नाही ते. त्यामुळे हा लोड घेऊ नका, फेकाफेकी नका करू. ज्यांना कोणी फेकाफेकी केली दाद्या, विषय संपला दादा तिथं. फेकाफेकी नका करू, जेवढं येतंय 70-72 आलं ना बस कर, सोडून दे पेपर, काय प्रॉब्लेम नाही तिथे. तुम्हाला कुठं तर बाहेर सांगत असतील की बाबा तुम्ही 100च्या 100 अटेम्प्ट करा, 1/3 निगेटिव्ह आहे. सगळ्यात जास्त निगेटिव्ह असतं ना दादा, ही कशाला असते दादा? railway ला. बाकी SSCची एक्झाम घ्या, कोणती पण एक्झाम घ्या, तिथं 1/4 निगेटिव्ह आहे. कळतंय? त्यामुळे ही चूक नका करू कोणी. आणि डॉक्युमेंट्स, आता ज्या मुलींचं लग्न झालं, तुमचं मॅरेज सर्टिफिकेट असतं बाबा, तुम्ही जर फॉर्म समजा मिस्टरांच्या नावाने जर भरला असेल तर मिस्टरांचं आधार कार्ड नसेल तर मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जावं. नंतर जर बाबा कुणी एखाद्यानं वडिलांच्या नावावर फॉर्म भरलाय एखाद्या मुलीनं जिचं लग्न झालंय, तर वडिलांचं आधार कार्ड असेल ठीक आहे, नसेल तर मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जावं, परत प्रॉब्लेम नको. क्लिअर होते सर्वांना?
हां, बोलो बोलो, जल्दी जल्दी. हां, ज्याचा उद्या पेपर आहे त्याच्यासाठी सांगायलो सर्व. आणि ले टेन्शन घेत बसू नका, टायमिंगला पोचा सेंटरवर. कसं असतंय, आता मी सोलापूरचं आहे आणि मला जर सेंटर बाबा हुबळी आलं, मला हुबळीमधलं काहीच माहीत नाही. टायमिंगला जर तुम्ही तिथं पोचला, तिथं मॅप तुमचं ॲडमिट कार्डवर लोकेशन असतं, लोकेशनला टिक करा तिथे आणि टायमिंगला पोचा तिथे. हां, आणि झोप नीट घ्या, ले लोड घेत बसू नका. उद्याच्या ॲनालिसिसमध्ये मी तर सर्व सांगतोयच, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. कळतंय सर्वांना? आणि आता ज्याचा पेपर <clears throat> उद्या नाही किंवा अजून त्याचं हॉल तिकीट नाही आलं, पुढं कधी तर असेल एक्झाम, त्यांनी फक्त आपलं पुस्तक नीट वाचायचं आहे, PDFचा कोर्स आणि बॅच एवढं नीट घ्यायचं. आता 8:30 वाजता बरोबर कंटिन्यू लेक्चर आहे, 2-2.5 तास जे काय होईल ते होईल. जसं दुपारी झालं तसंच आपलं आता 8:30 वाजताचं लेक्चर आहे. ते 8:30 वाजताचं लेक्चर व्यवस्थित सर्वांनी करायचं आहे, व्यवस्थित प्रश्न करायचे. उद्या तुम्हाला शिफ्ट 1 असेल, शिफ्ट 2, शिफ्ट 3 जे काय असेल त्याच्यामध्ये तुम्हाला हे प्रश्न दिसणार आहेत. कळते? सर, MTSला CHSL आपल्या बुकने पोस्ट निघते का? हां, 100% निघते शुभम दिडे, काय प्रॉब्लेम नाही. त्यामुळं रिव्हिजन करा आणि ज्याचा पुढं पेपर आहे घाबरून जाऊ नका, व्यवस्थित स्टडी करा, व्यवस्थित. हा पेपर आहे, टेन्शन येतं, टेन्शन घेऊन काय होत नसतं दाद्या. 1 वर्ष 8 महिने 9 महिने आपण घासलेला आहे, 2 दिवसाचे हे ना आपल्याला काय बाबा काय कुठले पोस्ट लगेच निघणार नाही. त्यामुळं ज्यांना कोणी अभ्यास नाही केला टेन्शन घ्यायचं रिझन नाही त्यांना, का 2 दिवसात तुझी लगेच पोस्ट नाही निघणार. ज्यांना अभ्यास केला हा थोडं टेन्शन येतं दाद्या, का तर आपलं ड्रीम आहे railway मध्ये जॉबला हे ते, त्यामुळे लोड घेत बसू नका आणि पेपर व्यवस्थित द्या. आणि दुसरी गोष्ट दाद्या, ज्यावेळेस तुम्ही पेपरच्या सेंटरला तिथं गेला ना, जिथं तुमचं बाबा कम्प्युटरवर दाद्या पेपर असेल तिथं माऊस नीट आहे का एकदा बघा, तुम्हाला स्पेस आहे का बघा तिथं सोडवताना. काय काय सेंटरला प्रॉब्लेम कसा आहे बाबा, आता फॉर एक्झाम्पल सोलापूरचं सेंटर आमच्या इथलं ते बाळ्याकडलं, त्या सेंटरला सोडवायला स्पेसच नाही तिथे, अजिबात स्पेस नाही. ठीक आहे, एकदा चेक करा. जर माऊस तुमचा चालू नसेल तर अगोदर सांगा, तिथं जी कोण असेल त्यांना सांगा अगोदर की बाबा आम्हाला माऊस चेंज करून द्या. ठीक आहे, आणि लोड घेत बसू नका. थोडा भाषेचा प्रॉब्लेम येईल, ज्याचं कर्नाटक साईडला कोणाचं सेंटर आलं तर त्याला भाषेचा साईडला प्रॉब्लेम येणार आहे, हिंदी तर येते सगळ्याला. आणि जाताना जरा जेवणं करून जावा पोट भरून, का तर आत गेलं ना तुला कमीत कमी 3 तास लागणार आहेत, कळतंय तुला? त्यामुळे जेवणं पोट भरून करून जावा.
आणि झोप नीट घ्या. कोण बाबा ट्रेननं जात असेल, बसनं जात असेल किंवा ट्रॅव्हल्सने जात असेल, व्यवस्थित झोप झाली तर आपला पेपर देता येणार. डॉक्युमेंट एकदा जाताना चेक करा, आपल्याकडे आधार कार्ड आहे का, हॉल तिकीट आहे का, ज्याचं लग्न झालं त्यांच्यासाठी मॅरेज सर्टिफिकेट आहे का, फोटोज आहेत का, चेक करा. पेन वगैरे तुम्हाला देतात तिथे जाताना, पेन जरी नाही घेऊन गेलं तरी चालतंय. सप्लिमेंट म्हणजे तुम्हाला जे सोडवायला असतं ते अनलिमिट असतं, तुम्हाला जेवढं घ्यायचं आहे तेवढं घेऊ शकता. आणि झालं तर पहिल्यांदा गणित बुद्धिमत्ता सोडवा, का तर गणित बुद्धिमत्ता railway चं खूप सोपं असतं, जेणेकरून आपल्याला लास्टला टाईम पुरायचा काय प्रॉब्लेम नाही. हां, सॅड गर्ल काय प्रॉब्लेम आहे? हां, इथंपर्यंत सगळ्यांना क्लिअर होतं. डॉक्युमेंट काय काय घेऊन जायचे? Document Aadhaar card, hall ticket. Hall ticket तुम्ही प्रिंट करा किंवा कलर प्रिंट करा किंवा नॉर्मल ब्लॅक अँड व्हाईट जरी असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. फोटो, ज्यांचं लग्न झालं त्यांनी मॅरेज सर्टिफिकेट. शुभम thanks दादा. इथंपर्यंत सगळ्यांना क्लिअर झालं. आणि ज्याचा पेपर नंतर आहे, अजून ज्याची डेट आली नाही, त्यांनी उद्या दुपारी 3 वाजता आपलं ॲनालिसिस नीट बघायचं, का तर जे पेपरला प्रश्न येणार आहेत ते प्रश्न पुढं रिपीट पण होणार आहेत. सगळं घेणार आहे दादा, ठीक आहे. हां हां हां, दीपा राठोड, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हां, एवढं तर क्लिअर होते, नो प्रॉब्लेम कुणाला काय. हां, आणि ज्याचं बाबा हॉल तिकीट नाही आलं अजून पण त्याचं सेंटर वगैरे दाखवत नसेल, त्यांनी एक काम करायचं आहे, रोजच्या रोज चेक करायचं आहे. पोरं काय करतात, लगेच काच दिवशी फोन मारलाय मास्तरला, मास्तर आमचं हॉल तिकीट आलं नाही. थोडा धीर धर ना, लांब असेल पेपर का तुलाच गडबड झाले पेपरची. हां, आणि अजून एक महत्त्वाची सूचना, पहिली गोष्ट दाद्या, तिथं जिथनं सेंटर तुमचं लांब असेल रिक्षावाले पैसे जास्त घेतात, कळते? जिथं बाबा जायला 20-30 रुपये लागतात ना, तुम्हाला तिथं 150-200 रुपये घेतात. थोडं कमी जास्त करा, आपण काय अंबानीच्या अवलादी नाही ते दाद्या, कळते? जेवढं होतंय तेवढं उळायचं, नाहीतर डंबीचारीपणा दाखवत बसू नका तिथे. हां, ज्याचं सेंटर वगैरे नाही आलं त्याने टेन्शन नका घेऊ, काय प्रॉब्लेम नाही, रोजच्या रोज चेक करत बसा, ठीक आहे. आणि 8:30 वाजताचं लेक्चर बरोबर सगळ्यांनी अटेंड करायचं आहे. आज उशीरपर्यंत लेक्चर चालेल. सकाळी मला वाटतंय दुपारच्या लेक्चरला 60 प्रश्न झाले होते, आज ह्याच्यापेक्षा जास्त घेऊ, ठीक आहे. उद्या तर आपला ॲनालिसिस आहेच, ॲनालिसिसमध्ये गणित, बुद्धिमत्ता, GK सर्व असणार, ठीक आहे. आणि आता दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतोय, पुस्तकं लिहायला सुरुवात झालेली आहे. सर्वांना दाखवतो दादा, हो काही दिसते पुस्तकं? हां, पुस्तकं लिहायला सुरुवात झाली. अजून कोणी SSC GDचं पुस्तक घेतलं नसेल तर त्याने एक काम करायचं, SSC GDचं पुस्तक लवकरात लवकर घ्यायचं आहे दादांनो.
ज्याने अजून कोणी घेतलं नसेल पश्चाताप करत बसू नका. आता SSC GDची पण पुस्तकं संपत आलीत. ठीक आहे, railway तर संपलेलं आहे, SSC GD पण संपत आलेलं आहे. अजून कोणी घेतलं नसेल का तर हेच पुस्तक आहे जे तुम्हाला सिलेक्शन देणार. आणि पेपर ज्याचा अजून डेट आली नाही त्याने आपल्या पुस्तकाची फक्त रिव्हिजन करायचं आहे. जेवढं जास्त रिव्हिजन तेवढं भारी. कळते? ज्याला कोणाला बाबा पुस्तक वगैरे घ्यायचं असेल त्यांना माझा नंबर सर्वांना माहिती आहे, 7057968327 या नंबरला 400 रुपये पाठवायचे. नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड व्हॉट्सअपला पाठवायचं, बस झालं. सगळ्यांना कळतंय, काय टेन्शन नाही दादा. बरोबर 8:30 वाजता आपल्या यूट्यूब चॅनल Gaikwad Academy ला सगळ्यांनी यायचं आहे. शेड्यूल लावून ठेवलंय, कचकाटून वही साईडला घ्यायचे, प्रश्न व्यवस्थित लिहायचे आणि रिव्हिजन करायचं. ठीक आहे दादा, चालेल. किती वाजता भेटायचं आता? 8:30 वाजता. SSC GDचे पण पुस्तकं संपत आलेत, ज्यांची बुकिंग आहे त्यांची पुस्तकं थोड्या वेळात तुम्हाला पाठवली जातील. फोटो येईल उद्या किंवा परवा, तुम्हाला पुस्तकं भेटून जातील, नो प्रॉब्लेम. मला मेल आला आहे 12 ऑगस्टला पेपर आहे आणि त्यांचं लोकेशन मला 4 दिवसाआधी सांगितलं, असं मेलमध्ये मेन्शन आहे. हां भावा, ज्याला कुणाला मेल आला आहे ना दादा, हॉल तिकीट 2, 3, 4 दिवसाच्या अगोदर येतं, काय टेन्शन घेऊ नका तिथे. ठीक आहे, चालेल, बंद करू. बरोबर संध्याकाळी 8:30 वाजता भेटायचं आहे आणि प्रश्न व्यवस्थित लिहून घ्यायचे आहेत. कुणीसुद्धा हलगर्जीपणा करू नका, कंपल्सरी सगळ्यांनी यायचं आहे तिथे. ठीक आहे भाऊ, धन्यवाद, भेटूया. ज्याला पुस्तक वगैरे ऑर्डर करायचं आहे लवकरात लवकर ऑर्डर करा, जेणेकरून पुस्तकं आत्ता ऑर्डर केली तुम्हाला लवकरात लवकर पाठवायला येतील. ठीक आहे भाऊ, धन्यवाद, भेटूया संध्याकाळी 8:30 वाजता. वही आणि पेन जवळ घेऊन बसायचं, पेपरच्या अगोदर पेपर 8:30 वाजता होणार. ठीक आहे, भेटूया दादा.